नमस्कार. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, चांगल्या सवयी. आणि याबद्दलचे तज्ज्ञ जेम्स क्लिअर आपल्याला काय सांगतायत ते पाहूया. आपण नेहमीच ऐकतो की मोठी ध्येय ठेवा, मोठी स्वप्न बघा. पण काय होईल जर मी म्हटलं की हीच मोठी ध्येय आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा असू शकतात? चला, यामागचं आश्चर्यकारक सत्य काय आहे ते समजून घेऊया.
तर मग सुरुवातच याच प्रश्नाने करूया. काय होईल जर आपली ध्येयच, हो, जी ध्येय आपण इतक्या मेहनतीने ठरवतो, तीच आपल्या यशाच्या आड येत असतील तर? थोडा विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?
यावर जेम्स क्लिअर यांचं एक जबरदस्त वाक्य आहे. ते म्हणतात, विजेते आणि पराभूत दोघांची ध्येय सारखीच असतात. जरा विचार करून बघा, ऑलिम्पिकमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक खेळाडूचं ध्येय गोल्ड मेडल जिंकणंच असतं, बरोबर? किंवा एखाद्या मोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज करणारे सगळेच जण ती नोकरी मिळवण्याचं ध्येय ठेवतात. मग जर जिंकणाऱ्या आणि हरणाऱ्या दोघांची ध्येय सारखीच आहेत, तर याचा सरसर अर्थ काय होतो की ध्येय ठरवणं हे यशाचं खरं गमक नाहीये.
मग जर ध्येय महत्वाची नाहीत तर मग काय आहे? उत्तर आहे सिस्टम्स. हो, सिस्टम्स. म्हणजे निकालावर किंवा गोलवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्या निकालापर्यंत पोचवणाऱ्या प्रक्रियेवर, त्या रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं, हाच तो गेम चेंजिंग दृष्टिकोन आहे.
फरक अगदी सोपा आहे. ध्येय म्हणजे आपल्याला काय हवंय ते, म्हणजे अंतिम निकाल. पण सिस्टम्स म्हणजे त्या निकालापर्यंत पोचण्यासाठी आपण रोज काय करतो ती प्रक्रिया. असं समजा की ध्येय म्हणजे शिखरावर पोचणं, तर सिस्टम म्हणजे रोज केलेली चढाई. एकदा शिखरावर पोचण्यासाठी ध्येय चांगलं आहे, पण आयुष्यभर जिंकत राहायचं असेल तर आपल्याला एका चांगल्या सिस्टमची गरज आहे.
एक खूप महत्वाची गोष्ट आहे जी आपण लक्षात ठेवली पाहिजे. आज आपण आयुष्यात जिथे कुठे आहोत ते आपल्या सध्याच्या सवयींचाच परिणाम आहे. म्हणजे आपल्या सवयी आपल्या सध्याच्या निकालांसाठी परफेक्टली डिझाईन्ड आहेत. मग जर परिणाम बदलायचे असतील तर साहजिकच आधी सवयी बदलाव्या लागतील. कारण जेव्हा ध्येय आणि सवयींमध्ये लढाई होते तेव्हा नेहमी नेहमी सवयीच जिंकतात.
बरं, मग या सिस्टम्सचं खरं इंजिन काय आहे? ते आहे छोट्या सुधारणांची ताकद. याला आपण 1% शक्ती म्हणू शकतो. हे बदल इतके छोटे असतात की सुरुवातीला जाणवतही नाहीत.
पण गंमत पुढे आहे. विश्वास बसणार नाही, पण जर रोज फक्त 1%, फक्त 1% सुधारणा केली तर वर्ष संपता संपता आपण तब्बल 37 पटींनी अधिक सुधारतो. हो, 37 पट.
ही आहे चक्रवाढ वाढीची, कंपाऊंडिंगची जादू.
हे गणित किती शक्तिशाली आहे हे या आलेखात अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, सुरुवातीला 1% सुधारणा आणि 1% घसरण यात फारसा फरक नाहीये. पण जसं जसा वेळ पुढे जातो तसतसं, अरे देवा, हे अंतर किती प्रचंड वाढतं. यावरून एकच गोष्ट शिकण्यासारखी आहे. वेळ हा एका भिंगासारखा आहे. आपण त्याच्यासमोर जे काही ठेवू तो त्यालाच कित्येक पटींनी मोठं करून दाखवतो.
म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आज आपण कुठे आहोत यावर जास्त विचार करू नका. त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की आपली दिशा कोणती आहे, आपला ट्रॅजेक्टरी काय आहे. कारण जर दिशा बरोबर असेल ना, तर यश हे फक्त वेळेचा प्रश्न आहे. ठीक आहे, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण हे प्रत्यक्षात करायचं कसं? तर चांगली गोष्ट ही आहे की जेम्स क्लिअरने आपल्याला फक्त तत्वज्ञान नाही, तर एक अगदी सोपा आणि शक्तिशाली टूल किट दिला आहे. आणि तो म्हणजे बदल्याचे 4 नियम.
कोणतीही चांगली सवय लावण्यासाठी या 4 पायऱ्या आहेत. पहिली, तिला ऑब्व्हियस म्हणजे स्पष्ट करा, ती दिसली पाहिजे. दुसरी, तिला अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक बनवा. तिसरी, तिला इझी म्हणजे इतकी सोपी करा की नाही म्हणायला जागाच नसेल. आणि चौथी, तिला सॅटिस्फाईंग म्हणजे समाधानकारक बनवा, म्हणजे ती पुन्हा करण्याची इच्छा होईल.
आणि गंमत म्हणजे वाईट सवय मोडण्यासाठी काय करायचं? अगदी सोपं. याच नियमांना फक्त उलटं करायचं. म्हणजे वाईट सवयीला इनव्हिजिबल करा, नजरेआड. अनअट्रॅक्टिव्ह बनवा म्हणजे अनाकर्षक. डिफिकल्ट करा म्हणजे कठीण. आणि अनसॅटिस्फाईंग बनवा म्हणजे ती केल्यावर काहीच समाधान मिळणार नाही. झालं.
या 4 नियमांपैकी तिसरा नियम, सवय सोपी करा, हा इतका जास्त महत्त्वाचा आहे की त्यावर आपण थोडं जास्त बोलूया. कारण खरं सांगायचं तर आपला सगळ्यात मोठा शत्रू कोण असतो? सुरुवात करण्याचा आळस, बरोबर? आणि याच शत्रूवर मात करण्यासाठी एक जबरदस्त शस्त्र आहे, 2 मिनिटांचा नियम. नियम अगदी सोपा आहे. कोणतीही नवीन सवय इतकी छोटी करा की ती सुरू करायला 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागेल.
हे कसं काम करतं? समजा तुमचं ध्येय आहे वर्षाला 30 पुस्तकं वाचायची. 2 मिनिटांच्या नियमानुसार ते होतं रोज रात्री फक्त एक पान वाचायचं. किंवा आठवड्यातून 4 दिवस योगा करायचा, हे होतं रोज संध्याकाळी फक्त योगा मॅट जमिनीवर अंथरायचा. कळतंय? उद्देश सवय पूर्ण करण्याचा नाहीये, उद्देश फक्त सुरुवात करण्याचा आहे. ॲड लॅटिमोरचं एक वाक्य आहे, जिममधलं सर्वात जड वजन म्हणजे प्रवेशद्वार. आणि हे किती खरं आहे. 2 मिनिटांच्या नियमाचं ध्येय मोठं काम करणं नाहीये, तर फक्त हजेरी लावण्याची कला शिकणं आहे.
कारण एकदा सवय लागली की तिला सुधारणं खूप सोपं असतं. पण आधी सवय लागायला तर पाहिजे.
आत्तापर्यंत आपण काय आणि कसं करायचं हे पाहिलं, पण आता आपण या विश्लेषणाच्या सर्वात खोल आणि महत्त्वाच्या भागाकडे वळूया. का? या सगळ्या छोट्या सवयींचा आपल्या ओळखीवर, आपल्या आयडेंटिटीवर काय परिणाम होतो हे समजून घेऊया.
तर मग खरा प्रश्न हा नाही की आपल्याला काय मिळवायचं आहे. खरा प्रश्न हा आहे की आपल्याला कोण बनायचं आहे. विचार करा, कोण बनण्याची इच्छा आहे? एक निरोगी व्यक्ती, एक लेखक, एक खेळाडू? याचं उत्तर आपल्या प्रत्येक कृतीत दडलेलं आहे. कारण आपली प्रत्येक छोटी कृती म्हणजे आपण जी व्यक्ती बनू इच्छितो त्या ओळखीसाठी दिलेलं एक मत आहे. विचार करा, एकदा पुशअप केल्याने शरीर नाही बदलणार, पण त्या एका कृतीने मी एक अशी व्यक्ती आहे जी व्यायाम चुकवत नाही या ओळखीला एक मत मिळतं. एक पान लिहिल्याने पुस्तक नाही पूर्ण होणार, पण मी एक लेखक आहे या ओळखीला एक पुरावा मिळतो.
म्हणूनच फक्त fake it till you make it असं म्हणून चालणार नाही. त्याऐवजी आपल्या वर्तनालाच मार्ग दाखवू द्या. कारण छोट्या छोट्या पण सातत्यपूर्ण कृतींमधूनच आपल्या नवीन ओळखीबद्दलचा खरा विश्वास तयार होतो. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्या ओळखीचा भाग बनते, तेव्हा तो बदल कायमचा टिकतो.
तर मग या सगळ्या चर्चेचा शेवट ह्याच एका महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. आपण जी व्यक्ती बनू इच्छिता त्या ओळखीसाठी आज आपलं पहिलं अगदी छोटंसं मत कोणतं असेल? ती कोणती एक छोटीशी कृती असेल जी आपण आज कराल? कारण लक्षात ठेवा, कोणताही मोठा बदल हा नेहमी एका छोट्या पावलानेच सुरू होतो.